गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा येथील रहिवासी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड यांच्या घरात झालेल्या चोरीचा उलगडा करण्यात पोलिसांना अखेर यश आले आहे. स्थानिक गुन्हे शाखा व तिरोडा पोलिसांनी अट्टल चोरट्यास जेरबंद केले असून त्यांच्याकडून एकवीस लाख रुपयांचा माल हस्तगत करण्यात आला आहे. तर सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारला रात्री आठ ते दहा वाजताच्या दरम्यान गोंदियाचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड यांच्या राहत्या घरी कोणी हजर नसताना अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून सोन्याचे दागिने व नगदी असा अठरा लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. त्यांचे चालक सोमप्रकाश फुलीचंद बिसेन वय वर्ष बेचाळीस राहणार मेंढा यांच्या तक्रारीवरून तिरोडा पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ अन्वये दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला गुन्हा दाखल केला होता. घटनास्थळावरून प्राप्त सीसीटीव्ही फुटेज तसेच गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने दहा नोव्हेंबर रोजी संशयावरून रामन्ना उर्फ रामचंद्र पोचन्ना ठाकरे वय वर्ष पस्तीस राहणार देसाईगंज वडसा जिल्हा गडचिरोली याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने घरफोडी करणारा मुख्य सूत्रधार विष्णू खोकन विश्वास वय वर्ष चौतीस राहणार अरुनगर तालुका अर्जुनी मोरगाव जिल्हा गोंदिया असे सांगितले. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भांबरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद जहा त्यांच्या निर्देशान्वये तिरोडा उपविभागीय पोलीस अधिकारी साहिल झरकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे, तिरोडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमित वानखडे यांच्या मार्गदर्शनात पथकातील पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मसराम वनिता सायकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक गोपाल कापगते, पोलीस अंमलदार तुलसीदास लुटे, इंद्रजित बिसेन, संतोष केदार स्थानिक गुन्हे शाखा यांनी तसेच पोलीस स्टेशन तिरोडा येथील पोलीस हवालदार दीपक खांडेकर, खराबे, ठाकरे, गायकवाड तसेच तांत्रिक सेल गोंदियाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ओमप्रकाश गेडाम, पोलीस अंमलदार संजू मारवडे, योगेश रहिले, रोशन एरणे यांनी कामगिरी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.